नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द लर्निंग लॅब या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी बालभारती पुस्तकातील प्रकरण 9 शेरास सव्वा शेर स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. नाना काका आनंदाने का डोलत होते? उत्तर, समोर डोलणारी शेती पाहून नाना काका आनंदाने डोलत होते. आ. सर्वच उंदीर पिंपापाशी का धावत आले? उत्तर, तळलेल्या भज्यांच्या खमंग वासाने सर्वच उंदीर पिंपापाशी धावत आले. ई. झाडांच्या आडोशाला कोण लपून बसले होते? उत्तर, झाडांच्या आडोशाला नाना काका लपून बसले होते. प्रश्न क्रमांक 2, तर काय झाले असते? अ. नाना काकांनी उंदीर पकडण्यासाठी पिंजरा ठेवला असता तर काय झाले असते? उत्तर, पिंजऱ्यात फारच थोडे उंदीर पकडले गेले असते. आ. नाना काकांच्या शेतात साप असते तर? उत्तर, सापांनी सर्व उंदीर खाल्ले असते. ई. नाना काकांच्या शेतात उंदीर नसते तर? उत्तर, पिकांची नासाडी झाली नसती. प्रश्न क्रमांक 3, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा व लिहा. अ. अधीर होणे. वाक्यात उपयोग, आईने बाजारातून काय आणले हे पाहण्यासाठी मी अधीर झाले. आ. फस्त करणे. वाक्य, ताईने आणि मी दोघांनी मिळून लाडवाचा डबा फस्त केला. पुढील वाक्प्रचार पाहण्याअगोदर आपल्या व्हिडिओला तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. सामसूम होणे. वाक्य, अंधार पडताच शेतात सामसूम होते. उ. कपाळावर हात मारणे. वाक्य, ठरलेल्या गोष्टी न झाल्याने आईने कपाळावर हात मारला. उ. युक्ती सफल होणे. वाक्य, आंबे पाडण्यासाठी राजूने केलेली युक्ती सफल झाली. प्रश्न क्रमांक 4, खालील शब्दांच्या सुरुवातीला अ लावून नवीन शब्द तयार करा. अ. धीर अधीर. आ. शक्य अशक्य. ई. स्वस्थ अस्वस्थ. अशा पद्धतीने अ लावून मी येथे तुम्हाला शब्द तयार करून दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 5, शेरास सव्वा शेर यांसारख्या शब्दसमूहांना म्हणी म्हणतात. तुम्ही ऐकलेल्या वाचलेल्या अशा म्हणी सांगा. 1. बळी तो कान पिळी. 2. दाम करी काम. 3. कामापुरता मामा. 4. अति तिथे माती. अशा पद्धतीने आम्ही ऐकलेल्या म्हणी आहेत. प्रश्न क्रमांक 6, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा व लिहा. अ. नासाडी. उत्तर, नाडी, साडी, नासा हे नासाडी शब्दात लपलेले शब्द आहेत. आ. कपाळावर. लपलेले शब्द आहेत कळा, कर, पाख, पाळा, पाव, पार, वडा व वर. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.